नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं भोईस किचनमध्ये. हे बघा, हा नागलीचा पापड दरवर्षीप्रमाणे मी ज्या अचूक प्रमाणामध्ये नागलीचा पापड बनवते तोच हा पापड मी बनवलेला आहे. आणि आज मी तुम्हाला एक किलो नागलीच्या प्रमाणात अचूक असं खानदेशी नागली पापडाचा मसाला सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला आधी मी पापड तळून दाखवते. हा पापड किती मोठा फुलतो ते बघा. आधी तेल तापलेलं आहे बघा कढईमध्ये. हे बघा कसा कढईभर हा पापड झालेला आहे. आपल्या भोईस किचनमधलं अचूक असं खानदेशी नागली पापडांचं प्रमाण जर वापरून आपण नागलीचे पापड बनवले तर असाच तुमचा पापडही कढईभर फुलेल आणि खायला अतिशय स्वादिष्ट लागेल. पाहुणचाराच्या वेळी जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या अशा या नागलीच्या पापडाचं प्रमाण मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, जर तुम्ही एक किलो नागली घेतलेली असेल, एक किलो नागलीपासून जेवढंही पीठ बनणार असेल तेवढ्या पिठासाठी आजचं हे प्रमाण आहे. मीठ घेतलेले पाच ग्रॅम, हिंग घेतलेले चार ग्राम, खसखस घेतलेली दहा ग्राम, जिरं घेतलेले पाच ग्रॅम, तीळ घेतलेली आहे पंधरा ग्राम, पापडखार घेतलेला आहे दहा ग्रॅम, बडीशोप घेतलेली आहे दहा ग्राम आणि ओवा घेतलेले आहे दहा ग्रॅम. तर हे बघा, हे एक किलो नागलीचं अचूक असं प्रमाण आहे. एक किलो नागली पूर्ण प्रक्रिया करून त्यापासून जेवढं पीठ बनणार आहे त्या पिठासाठी हे अचूक असं प्रमाण आहे. जो जो तुमचा नागलीचा पापड खाईल तो तो तुम्हाला रेसिपी नक्कीच विचारेल. तर बघा, अशाच अचूक अशा खानदेशी प्रमाणामध्ये तुम्ही एक किलो नागलीचे पापड बनवून बघा, तुमचा पापड चुकणार नाही, वाया जाणार नाही. बघा, अशाच अचूक अशा प्रमाणासह वेगवेगळ्या रेसिपींसाठी आपल्या या Bhoi's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. या अचूक प्रमाणासह पापड बनवल्यानंतर तुम्ही कमेंट्स करा. असं हे प्रमाण आपल्या इतरही ताईंना कळायला पाहिजे, त्यासाठी आपल्या फॅमिली ग्रुपवर आपल्या मैत्रिणींना, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप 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 आभार. धन्यवाद.